नमस्कार, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारचे पंचामृत केलेले आहे. यामध्ये चिंच गुळाचं आहे आणि दुसरं म्हणजे दही मिरचीचं आहे. ही पंचामृताची रेसिपी एकदम टेस्टी आणि झणझणीत अशी आहे. सणाच्या वेळेस, श्राद्धाच्या वेळेस आणि पित्राच्या वेळेस ही रेसिपी अगदी आवर्जून केली जाते आणि एरवी देखील तुम्ही करून खाऊ शकता. अशी ही झणझणीत रेसिपी आहे. घरात असलेल्या 2 ते 3 साहित्यात तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी करण्यासाठी अगदी 10 ते 15 मिनिट लागतात. तर चला या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण दही मिरचीचं पंचामृत करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरं, थोडीशी लसूण पेस्ट आणि थोडीशी हळद. यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परततानाच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिरच्याचा खूप ठसका होतो, त्यामुळे कमी फ्लेमवरतीच करायचा आहे. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. झाकण ठेवून आपल्याला मिरच्या 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजत आलेल्या आहेत. यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. आपण 10 ते 15 मिरच्याचं पंचामृत करत आहोत. आपल्या मिरच्या आता छान प्रकारे शिजत आलेल्या आहेत. आता आपण थंड करायला ठेवूया आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. आपण मिरच्या थंड होईपर्यंत आता चिंच गुळाचे पंचामृत करायला घेऊया. आपण कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. मोहरी टाकून घेऊया.
त्यानंतर जिरं, त्यानंतर लसूण पेस्ट. आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. नंतर मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून घेऊया. झाकण ठेवून घेऊया आणि थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. दोन्ही पंचामृतला सेम प्रोसेस करायची आहे. मिरच्या आपल्या शिजलेल्या आहेत. यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आणि यामध्ये आपल्याला चिंचाची प्युरी टाकून घ्यायची आहे. यामध्ये गूळ पण टाकून घ्यायचा आहे आणि आता हे 5 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपलं चिंच गुळाचं पंचामृत तयार झालेलं आहे, बघू शकता. आता आपण काढून घेऊया. चिंच गुळाचं पंचामृत होईपर्यंत आपण आता पहिल्यांदा भाजलेल्या मिरच्या, त्या मिरच्या आता थंड झाल्या असतील तर त्यामध्ये आपण दही टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला जवळजवळ 4 ते 5 चमचे दही लागलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. हे पंचामृत आपण पित्राला किंवा श्राद्धाला आणि सणाला देखील करू शकतो. अत्यंत झणझणीत आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. यामध्ये लगेच आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. दोन्हीही पंचामृत एकदम टेस्टी आणि चविष्ट असे होतात. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. आपलं दह्याचं पंचामृत तयार झालेलं आहे. आता दोन्ही पंचामृत आपण सर्व करूया. बघा, अशा प्रकारे आपले दोन्ही पंचामृत तयार झालेले आहेत, चिंच गुळाचं आणि हे दही मिरचीचं पंचामृत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.